समजा तुम्हाला ढगामध्ये बसून एखादी मॅच बघायला मिळाली तर? नाही नाही, विमानात नाही, हे पण स्टेडियममध्ये हे प्रकार होऊ शकतो. होय, त्यासाठी जगातील पहिलं Sky Stadium आता उभारण्यात येत आहे. सौदी अरेबियाच्या 2034च्या फुटबॉल वर्ल्ड कपसाठी अर्थात फिफासाठी जगातील पहिलं Sky Stadium उभारण्याच्या तयारीसाठी अधिकृत प्रस्ताव देखील सादर करण्यात आलाय. या प्रकल्पाचं नाव New Mega City Project The Line आहे आणि या प्रकल्पांतर्गत सुमारे 350 मीटर उंचीवर हे Sky Stadium बांधण्यात येणार आहे. या स्टेडियममध्ये 46,000 पेक्षा जास्त लोक बसू शकतात आणि हे स्टेडियम कसं होणार आहे, काय होणार आहे याचे AI आधारित फोटोज आणि व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. आता हा न्यू प्रोजेक्ट आहे आणि तो 2017 पासून सुरू करण्यात आला होता, पण वेगवेगळ्या कारणांमुळे तो पुढे ढकलला जात होता आणि आता सौदी अरेबियाचे जे अधिकारी आहेत त्या प्रकल्पाबद्दल आशावादी असून 2034च्या आधी हे स्वप्न साकार करण्याचा त्यांचा निर्धार आहे. मग तुम्ही जाल का स्काय स्टेडियममध्ये फिफाचा हा इव्हेंट बघायला? कमेंटमध्ये नक्की सांगा.